मंगलप्रभात लोढा उपस्थित होते. महाराष्ट्राचा गौरव आणि अभिमान असलेला गणेशोत्सव राज्य सरकार राज्य महोत्सव म्हणून घोषित करेल, अशी घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज विधानसभेत केली. भाजपाचे हेमंत रासने यांनी मांडलेल्या औचित्याच्या मुद्द्यावर ते उत्तर देत होते. देशासह जगात गणेशोत्सवाची व्याप्ती, संस्कृती, प्रकृती, प्रवृत्ती आणि प्रचार याबद्दल महायुती सरकार वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं.
की महाराष्ट्राचा गणेशोत्सव हा अठराशे त्र्याण्णवला लोकमान्य टिळकांनी सुरू केला सार्वजनिकरित्या, घरोघर तर चालूच होता. त्याची एक पार्श्वभूमी ही सामाजिक, राष्ट्रीय स्वतंत्रता, स्वाभिमान, स्वभाषा या सगळ्याशी संबंधित आहे होता आणि त्या पद्धतीनेच चालू आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राचा गौरव आणि अभिमान असावा असलेला आपला गणेशोत्सव हा महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून राज्य सरकार घोषित करेल, हे त्या ठिकाणी आजच मी स्पष्टीकरण करतो.
काळात गणेशोत्सवाच्या परंपरेला बाधा आणण्याचा प्रयत्न झाला, मात्र महायुती सरकारनं गणेशोत्सवाचे निर्बंध उठवण्याचं काम शीघ्रगतीनं केलं असं ते म्हणाले. राज्यभरात यापुढे उत्साहानं गणेशोत्सव साजरा करण्याची भूमिका महायुती सरकारची आहे असं त्यांनी सांगितलं. गणेशोत्सव मंडळांनी देखील गणेशोत्सवात देखावे उभारताना सैन्य दलांचे पराक्रम तसंच सामाजिक उपक्रमांचा समावेश करावा असं आवाहन शेलार यांनी केलं आहे. एक रुपयात.